Hello, hi, good morning, Ramkrishna Hari. आम्ही गेलो होतो काकडा. काकडा आरती चालू आहे ना आमच्या तिथे, तर आम्ही तिकडे गेलेलो होतो ना. हा दिवाळीच्या आधीचा व्हिडिओ आहे. तर मी न माझी मम्मी गेलो होतो. पाच म्हणजे चार वाजता घरातून निघालो, साडेचार म्हणजे साडेचारला तिथं म्हणजे साडेचारला तिथं आम्ही पोचलो होतो. आणि हे आम्ही घरी येताना व्हिडिओ करतोय, कारण जाताना खूप अंधार होता म्हणून आम्ही ना जाताना व्हिडिओ नव्हता केला आणि तिथं पण व्हिडिओ नाही केला, कारण कोणाला आवडत नाही. हे आमच्या शेजारच्यांचं घर आहे, हे बैल आहे त्यांचे, खूप छान वातावरण असतं तिकडं. हे बघा, माझी मम्मी पुढं, मी तिच्या मागं, कारण मम्मी खूप फास्ट चालते, मला एवढं काही फास्ट चालता येत नाही. आणि दिवाळीच्या दिवाळी दिवाळी होती ना, तर हे बाई त्याच्यासाठी हे बाबा आहे ना पंत्या विकायला आलेले होते, त्यांच्याकडून नंतर पंत्या घेतल्या. तर हे आमचं घर अजून भरपूर लांब आहे इकडे. हे आमच्या शेजारच्या मावशीचं घर आहे. आणि इथं एक माझा भाऊ आलेला होता, मी त्याला भेटले. मग नंतर मी घरी गेले. इथं भरपूर अर्धा एक तास थांबले मी, मग आमच्या घरी गेले. हे बघा, आमचं इथं कांद्याचं रोप टाकलेलं आहे, मस्त प्राजक्ताचं झाड आहे, त्याचे फुलं आहे. हे बघा, प्राजक्ताचे झाड आहे आणि त्याचे एवढे भारी फुलं येतात ना, ते फुलं नाही. बघा, इथं आदू झोपेतून उठला होता, आदू घरीच सोडून गेले होते.
Hello, good morning, good morning, good morning, good morning, good morning.
हे सीताफळाचे झाड आहे, खूप मोठे मोठे झाड आहे, खूप सीताफळ आले होते, खूप वरती होते. मग मी काय केलं माहिती का, डायरेक्ट झाडावर चढले आणि झाडावरच सीताफळं खाऊन घेतले.
Hello hello Kokila, hello.
मी व्हिडिओ पूर्ण काढला होता, पण मी थोडाच टाकलेला आहे. <laughs> कोणाकोणाला अजून झाडावर चढता येत नाही त्यांनी कमेंट करा. नाही बघा, एवढे सीताफळं मी तोडले आणि मला लगेच घरी यायचं होतं. मी एक दिवसासाठीच गेले होते, काम होतं माझं. आणि मग मी एवढे सीताफळं घरी घेऊन आले. खूप गोड सीताफळ, झाडावर जे पिकलेले असतात ना ते एक नंबर लागतात. मग काय, माझी मम्मी इथं माझी भाऊजाई काम करते काय, आणि माझी मम्मी पोळ्या करायला लागली आहे. बघा, इथं बाहेर मस्त चुलीवर पोळ्या करते, खूप छान पोळ्या करते, मस्त फुगत्या, जाळ व्यवस्थित पाहिजे फक्त.
आला की बाहेर.
कोणाकोणाच्या घरी असं बाहेर पोळ्या ते करतात, कमेंट करून नक्की सांगा.
नको, ते औषधाच्या टाकीला हात नाही लावू.
शिरा खायचं जीवर येऊ राहिलं ते खाऊ घालून जाऊन.
तवा चांगला तापेल नव्हता ना.
बरं टाकलं ते.
मग पोळी कावर फुगली? हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी. आज आम्ही आलेलो आहे गावाला. आम्ही खातोय शेंगा. हे बघा आदू शेठ, हॅलो. हे आहे तुरीचं झाड, त्याच्या आम्ही खातोय शेंगा. भरपूर आहे हे बघा. पण आता डाऊट येतोय शेंगा खाल्ल्याच्या नंतर. भावाने इथं औषध मारलंय, पण मग या झाडावर मारला असेल का नाही मारला असेल. आणि तो घरी नाही, तो गेलाय शेतात. चला थोड्याफार खाऊन जाऊ आता दुसरीकडे. चला आदू. हे आहे कांद्याचं रोप, उन्हाळ कांदे लावायचे ना त्याच्यासाठी हे रोप टाकलेले. आणि ते मागं पाऊस आला ना त्यावेळेस पातळ झालंय. हे रोप जेव्हा टाकलं होतं तेव्हा मी आले होते इथं. आता ते एवढं मोठं झालं तेव्हा पण आले. इकडं पण हे कांद्याचंच रोप आहे. ए दादा इकडे चला, इकडे. हे आता टाकलं, हे नवीन आहे. आणि पहिले टाकलं हे एक दीड महिन्याचं झालं आणि हे पंधरा वीस दिवसात झालं. याच्यात गवतच खूप झालेलं आहे. चला आपण आहे ना शेतात जायचं आपल्याला, आपण ह्या इथून जाऊ. हे बघा असं पाणी द्यायला करतंय. ए मधून नसतं चालायचं. तांदूळक्याची भाजी कोणाला पाहिजे? तांदूळ कुंद्र्याची. हे बघा ही तांदूळ कुंद्र्याची भाजी, ही अशीच आमच्याकडे येते. आणि शेपूची ही लावलेली आहे, याच्यात कोथिंबीर पण लावलेली आहे बघा. इथं कोथिंबीर ही दिसली. आणि हे ही ना अं, पालकाची भाजी, पालक. चला चला, हे आमच्या तिथं लहान पोराला पण माहिती राहिली भाजी कशाची. आणि ह्या आहे भुईमुगाच्या शेंगा. इथं भुईमुगाचं शेत होतं म्हणून ते इथं राहिलेलं आहे, ते उगलेलं आहे. हे पालक, हे कांद्याचं रोप. इथं आमची होती मक्का, तर मक्का काढलेली आहे. इथं गहू पेरायचा आहे. आणि हे बघा आमचा कापूस. नको राजा. ही बघा ही अशी मोठी झालेली शेपूची भाजी. ही शेपूची भाजी. आ कापूस वेचायला आलेला आहे आता. असा असतो कापूस. कोणाला कापूस कोणाला कापूस पाहिजे नसेल तर सांगा. हे बघा असा कापूस वेचावा लागतो. हा आहे आमचा कापूस.
आणि ही आमची अशी पूर्ण शेती. तो खांब दिसतोय ना तिथपर्यंत, तिकडे ते बोरीचं झाड दिसतंय, ती तिथं विहीर आहे. ह्या इथं आमचा पाण्याचा बोर आहे, तो दिसतोय ना हा वाला. आणि हे इकडे हे झाड दिसतंय इथपर्यंत आमची शेती, या कंपाऊंडपर्यंत माझ्या पप्पां त्यांची. ह्या इथं हे आवळ्याचं झाड आहे. हा हे बघा, हे आमचं घर आहे इथं, कांद्याचं रोप. हॅलो, चला आदू, चलो, बाय बाय बाय. हा कापूस, कापूस बघा, कापूस.